सिस्टीम मिरजगाव. शेट, कुठं पाहिलं होता आपला प्रोडक्ट हा?
इंस्टाग्राम.
इंस्टाग्रामवर. किती दिवसापासून पाहत होता होता काय?
वर्ष झालं.
वर्ष, एक वर्षापासून पाहत होता का?
हो.
मग कधी ठरवलं AC घ्यायचं ते?
ते 8-15 दिवस मागं.
8-5. ह्याच्या आधी आपला तुम्ही ह्याच्यामध्ये काय नाव ते वाळव्यामध्ये, आष्ट्या वाळव्यामध्ये
आष्टावाड्यावर बघून आले की बसवलेलं तुमचं बघून आले, तुमचं पैशाचा अंदाज, बसवायचा अंदाज सगळं बघून आले.
कसं काय, किती रुपये टाकले होते तुम्ही ॲडव्हान्स अगोदर?
5,000.
5,000 रुपये. 5,000 कधी टाकले होते?
टाकून 4 दिवस झाले.
त्याच्यानंतर किती दिवसात तुम्हाला सांगितलं मी 2-3 दिवसात येईल म्हणून?
होय.
आलो, काम बिम झाली का? कुलिंग वगैरे व्यवस्थित सगळं सांगा ना जरा.
झालं झालं झाले, कुलिंग झाले.
काय नाव आहे गावाचं तुमचं?
रांगोळी.
रांगोळी. कुठं ती रांगोळी? कोल्हापूरमध्ये येते का?
इचलकरंजी रांगोळी.
इचलकरंजी रांगोळी. तुमचं नाव सांगा ना एकदा, काय ते मूर्तीचं कंपनीचं?
अर्थ मगदुम ऑटोमोबाईल्स.
ओके. कशी अतुल सर्व्हिस वगैरे हे?
चांगलं आहे, चांगलं आहे, बेस्ट आहे.
हा, लोकांपुत्र गेलं पाहिजे राव हे. चांगलं आहे का?
हे नाही, बेस्ट नाही, चांगलं आहे, बेस्ट, खरोखर चांगलं आहे.
हा, नक्की का नुसतं तोंडात बोळ आहे आमच्या?
हे नाही नाही, तसं वाटायला तर पहिला
<laughs> हा, असं वाटत होतं पहिलं.
फोनवर बोलल्यावर तसं वाटत होतं.
हा हा, बरं बरं, thank you.
खरं सर्व्हिस आहे चांगली.
चला मग.